नीट हटव रे, सगळे पाहते, सगळे पाहते म्हटलं, नीट हटव. हा.
पियुष, आमचे हे गदाड पियुष. अगं बाई बाई बाई. हा.
श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
मम्मी.
का आला धूर गेला का डोळ्यात? श्री स्वामी समर्थ सर्वांना, श्री गुरुदेव दत्त.
मम्मी.
चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
मम्मी.
त्याला इथं ठेव ना, इथं ठेव. खेळत होता तो, ठेव इथं त्याला. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, शुभ सकाळ सर्वांना, शुभ सकाळ, शुभ गुरुवार. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
हा एवढ्या लवकर उठवतो.
हा, किती लवकर उठवतो हा. विठ्ठल विठ्ठल करा, ए विठ्ठल विठ्ठल करा, ए पियुष विठ्ठल विठ्ठल करा, विठ्ठल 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 विठ्ठल.
यश. विठ्ठल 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 विठ्ठल.
दादू, मला मला स्वप्न पडलं आपण मँगलोरला गेलेला.
हा, मँगलोरला गेलेलो स्वप्न पडलं. अंग गरम लागत. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
बघा इथं विठ्ठल विठ्ठल करीत होता आता.
विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
शुभ सकाळ सर्वांना मित्रांनो. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अश्विनी सोमोशी कॉमेडी चॅनल आहे आपलं. नाही बाळा? हो. हाय हाय राजू दादा, लाईक केलं, धन्यवाद धन्यवाद. या कुरडयाचा चीक खायला, कुरडयाचा चीक खायला या. शुभ सकाळ, शुभ सकाळ. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. श्री स्वामी समर्थ. सर्वांना नमस्कार. नमस्कार करत आहेत, नमस्कार करत आहेत राजू दादा सर्वांना. लाईक करा मित्रांनो. झाला का सर्वांचा चहा पाणी?
ओय
जाशील खाली.
ए तू तिथं बस, तिथं बस.
ताई काय करते तिकडं?
देव
<laughs> गव्हाचा गव्हाचा चीक हटवत आहे. कुरडया बनवायच्या आहेत, कुरडया बनवायच्या आहेत. गव्हाचा चीक हटवत आहे,
डाडू पियुषला इकडून टाका.
गव्हाचा चीक हटवत आहे.
डाडू पियुषला इकडून टाका.
हा, कुरडया बनवत आहे, कुरडया.
बस तिथून.
अरे वा छान. यास्मीन मुल्ला, हॅलो हॅलो दादा.
ह्याच्या डोळ्यातून पाणी कसं काय येतंय डाडू? ह्याच्या डोळ्यातून पाणी कसं?
हम्म, त्याच्या डोळ्यातून पाणी येत असते. मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा. झाला एवढं लवकर? धन्यवाद मित्रांनो. कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा. राजू दादा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. कुरडया बनवायचा कार्यक्रम चालू आहे.
इकडे ये, इकडे ये ग.
कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. शुभ सकाळ सर्वांना. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
चावायचं नाही.
श्री स्वामी समर्थ मित्रांनो. कुरडयाचा चीक बनत आहे, या खायला सर्वांनी.
अरे वा, छान म्हणतात राजू दादा, म्हणतात छान.
तो त्याच्या बॉटलच चावून राहिलाय.
हो, तूच तुला छा होतो का रे? तूच तुला विठ्ठल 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 करा करा विठ्ठल विठ्ठल. कमेंट्स करा, कमेंट्स करा, छान छान कमेंट्स करा.
तिकडे नाही जायचं, तिकडे नाही जायचं, तिकडे नाही जायचं.
बाय, आंघोळ करायचं. ओके ओके राजू दादा, राजू दादा ओके, बाय बाय.
डाडू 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 डाडू
ओके, घ्या आंघोळ करून.
डाडू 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 डाडू. पियुष बघा तिकडे कुठं जातो, तिकडं कुठं जातो, तिकडं कुठं
लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
कुठं जातो
चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
डाडू.
या कुरडयाचा चीक खायला सर्वांनी. कुरडया बनवायचा कार्यक्रम चालू आहे. ए पडायचंय का खाली? कमेंट्स करा, छान छान कमेंट्स करा. झाला कुरडयाचा चीक झालेला आहे. त्याच्यापाशी बस, त्याला खाली येऊन नको देऊ.
मग इथं आता इथं आता
बघ बर का, तो पडल.
तिकडे नाही.
ओके, धन्यवाद धन्यवाद सर्वांना.
आई माझी एका पायातली पैंजण.
श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
बघ एवढं पाणी लागलं का?
हा बाई, दोन तांबे काढले, ते पण झालं.
तिकडे नाही जायचं, तिकडे नाही जायचं, तिकडे नाही जायचं,
हम्म, एकच नंबर, एकच नंबर.
हा, ती लेकरं
तिकडे नाही,
नाही.
अशा काय अशी करायची.
हा, अशीच एकच कर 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 कर.
काढ अजून एक, अजून एक काढ.
तिकडे नाही जायचं.
गावच्या कुरड्या कशाला, आपला असं नव्हतं होत ना.
मग आपल्याला स्वारच नव्हतं व्यवस्थित.
अशाच अशाच काढायच्या.
हा.
काढ काढ काढ.
मध्ये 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 मध्ये
येतय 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 येतय, रेणुकाला येतय.
जागेवर नाही तोडायचा. ह्यो जागेवर केला, ह्यो परत इथं गरका मारायचा आणि मग इथं तोडायचा.
डॅडू
हा हा, पुढे गेला का पायदर?
ही कशी बरी केली तशीच करायची. तो आता एकच ह्यो केला इकडं, दुसरा येडा इथं जागेवर तोडा अर्धाच, इथपर्यंत आणायचं.
येतय येतय
येऊ राहिले, थांब.
नाही ना
येतय येतय. शिकली शिकली बर का, प्रगती झाली.
केलं का सगळं येत नाही, मला नाही येत, मला नाही येत, मग म्हणलं काय येत.
मुलगी शिकली, प्रगती झाली, प्रगती झाली.
जगी
आता पुढच्या वर्षी मामी रेणुकालाच करून द्यायचं बरं का.
मागच्या वर्षी आम्ही केले ते एकदा दोघींनी. एक दळलं होतं.
मस्त मस्त आलं. कमेंट्स करा, छान छान कमेंट्स करा मित्रांनो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
आई आई आजच बनवायचं का सगळं?
हा, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
इथं ऊन नाही येणार ना पण. डॅडू
श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
डॅडू इथं सुकायला ऊन नाही.
तिकडं ठेवायचं, करून झालं का तिकडं ठेवायचं. कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा.
पाणी ठेवायचं कोणाला?
पाणी पाहून चालली.
आंघोळीला.
तेच गरम पाणी झालं.
असं आहे, उद्या झाकून झाकून लट झाकून लट.
कृपया पास जाए. किसके पास जाए? किसके पास जाए?
किती
हॉटली बॉय. धन्यवाद सर्वांना लाईव्ह आल्याबद्दल.
तेल राहिलं एका वाटीत आणि हे दोन ताटले दोन ताटल्या लागले.
हा, काय
श्री गुरु
केलं त्या ताटल्याला पाणी
ह्या पाण्यात तेल टाकलं.
भाभी बंद दिखाओ.
आई
क्या दिखाओ? भाभी नहीं है, भैया है,
लागेल का नाही लागेल दे टाकला तिथे मग.
आई काय काय
भैया है.
ते पहिले
काय काय काहीच नाही आता.
भैया रोज
टाकीत लावून देते का
लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
हा हा एक आहे एक आहे एक आहे हा बघ. हा
कुठे एक आहे?
हे काय
त्याच्यावर नाही करायचं का?
त्याच्यावरच करायचं ना.
ते कसा हात जोडून बसला.
विठ्ठल विठ्ठल कर.
विठ्ठल विठ्ठल कर, विठ्ठल विठ्ठल कर. विठ्ठल दाडू असे दोन घेतले असते तर मस्त
तेल टाकायला नको थोडं.
नाही का?
हो हो.
वाटीत
हं?
नाही जायचं, नाही जायचं. मामी, तुम्ही असे दोन घेतले असते तर मस्त.
कुठलं हा?
भैया उठा ना. आणलं तेल
चला तर धन्यवाद सर्वांना.
तेल आण ना मग.
समजा आणते तुला.
जाईन का?
मी सुशू.